सी सी टी व्ही कॅमेऱ्याचे सायरन वाजल्यामुळे अंबाजोगाई शहरातील चोरीचा डाव उधळल्याची घटना तेवीस जानेवारीच्या मध्यरात्री उघडकीस आली. अंबाजोगाई शहरातील Durganagar L I C road या ठिकाणी तेवीस जानेवारीच्या मध्यरात्री चोरीच्या तयारीत आलेल्या पाच चोरट्यांचा सी सी टी व्ही कॅमेऱ्याचे सायरन वाजल्यामुळे चोरीचा डाव उधळला आणि चोरीचा प्रयत्न फसल्याने चोरट्यांनी त्या ठिकाणून धूम ठोकली आणि पळून गेले. ही घटना सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे.